पावसाळा सुरू झाला की घरांमध्ये लहान मोठ्यांपासून सर्वांना व्हायरल इन्फेक्शन होतं. तर व्हायरल इन्फेक्शन होऊ नये किंवा प्रिकॉशन घेण्यासाठी, आपली इम्युनिटी चांगली होण्यासाठी आपण आज कढीपत्ता चटणी बघणार आहोत. कढीपत्ता हा एवढा बहुगुणी आहे की आपल्याला नुसता नाही खाता येत, त्यामुळे अशा पद्धतीने चटणी करून जर तुम्ही बनवून ठेवली तर नक्कीच लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी अशी ही चटणी आहे. ह्या चटणीला काय काय साहित्य लागणार आहे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही चटणी एक इम्युनिटी बूस्टर म्हणून आपण पाहिली जाते. तर अशी नक्कीच आठवडाभरासाठी अशी चटणी करून ठेवा, खायला एकदम टेस्टी आणि जबरदस्त लागते. चला तर चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे मी, तर त्यासाठी एकदम फ्रेश असा कढीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला. बिलकुल कधी कधी कढीपत्त्यावर रोग पडलेला असतो, व्हाईट डॉट्स वगैरे आलेले असतात, तर आपण फ्रेश कढीपत्ता घ्यायचा. तर मी हा एकदम फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे. विशेष म्हणजे गावरान कढीपत्ता आहे, खूप छान असा वास येतो ह्या कढीपत्त्याचा. असा मुठभर कढीपत्ता घ्यायचा आहे साधारण आठ दिवसाची चटणी बनवण्यासाठी. तर हे बघा, फ्रेश कढीपत्ता घेतला. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय घ्यायचं आहे, तर आपण हे जे साहित्य घेणार आहोत त्यापेक्षा कढीपत्ता हा चौपट जास्त असायला हवा. अर्थातच ही kadiptta chutney आपण बनवलेली आहे, त्यामुळे ह्या चटणीमध्ये कढीपत्ता जास्त हा टाकायला हवा. त्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे दोन चमचे, मुगाची डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी उडदाची डाळही टाकू शकता यामध्ये. आणि हे सर्व प्रमाण दोन दोन चमचे घेतलेलं आहे. लसण चार पाच पाकळ्या आणि मिरची घेतलेली आहे, बेडगी आणि चपाटा मिरची. आपल्या चवीनुसार तुम्ही मिरची टाकू शकता किंवा लाल मिरची पावडरही तुम्ही ॲड करू शकता. चटणी थोडी तिखट असेल तर चवीला एकदम भन्नाट लागते. आता जो कढीपत्ता घेतलेला आहे त्याचे पानं काढून घेतलेले आहे मी सर्व. अशा पद्धतीने कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि असे पानं काढून घेतलेले आहे. बघा, एवढ्या साहित्यामध्ये चटणी एकदम जबरदस्त असे बनल्या जाते, खूप टेस्टी लागते. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तेल हे कमीच टाकायचं आहे, एकदाच टाकलं मी, फक्त एक चमचा तेल टाकलेलं आहे पोहे खायच्या चमच्याना. अगोदर सर्वात अगोदर हरभऱ्याची डाळ टाकायची आहे त्याच्यात. हे सगळ्या डाळीनंतर मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ एकत्रच भाजून घ्यायची आपल्याला. ह्या डाळीमुळं ह्या चटणीला चव खूप छान येते आणि एकदम टेक्स्चर छान येतं चटणीचं. ह्या सर्व डाळी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. यामुळं काय होतं की चटणी खराब होत नाही आणि चव पण छान लागते. तर त्यामुळे ह्या डाळी ब्राउनिश कलर येईपर्यंत छान भाजून घेतल्या आणि डाळ आता आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. आता आपण याच्यात टाकणार आहोत शेंगदाणे.
शेंगदाण्यामध्ये पण भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळं चटणीच्या स्वरूपात का होईना शेंगदाणे आपल्या पोटात जातात. तीळ तिळामध्ये पण खूप सारं कॅल्शियम असतं. शेंगदाणे थोडे भाजून दिले की तीळ टाकायचे त्याच्यात आपल्याला, आणि तीळ आणि शेंगदाणे छान भाजायचे आणि हे पण साहित्य आपण लालसर झाल्यावर काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मिरच्या पण छान अशा भाजून घेणार आहोत. बिलकुल काळ्या वगैरे करायच्या नाही मिरच्या, फक्त मिरच्याला छान असं चटका द्यायचा आणि लसण पण टाकायचं आहे. तेल एकदाच टाकलेलं आहे मी, बघू शकता तेल मी नंतर बिलकुल टाकलेलं नाही. आता आपल्याला याच्यात यामध्येच कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता असा भाजायचा की त्यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे आणि यामुळं काय होतं की चटणी टिकण्यास मदत होते. गॅस मिडियम ठेवायचा आणि कढीपत्ता असा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा. यामुळं चटणी टिकते आणि चवीला पण छान लागते चटणी. आपल्या सर्वांना माहिती आहे कढीपत्त्याचं केसांचं कढीपत्त्यामुळे सौंदर्य किती वाढतं, केस किती झपाट्यानं वाढतात केसा कढीपत्त्यामुळं. आपण जर वरून वरून कढीपत्ता लावला तर काहीच फायदा होत नाही. कढीपत्ता हा पोटातूनही आपल्या श-, केसांना भेटला पाहिजे, त्यामुळे सगळे व्हिटॅमिन कढीपत्त्यातून आपल्या केसांना भेटतं, त्यामुळे केस स्ट्रॉंग होतो होतात आणि केस वाढण्यास मदत होते. रोज जर तुम्ही दोन चार कढीपत्त्याचे पानं चावून खाल्ले तर आपल्याला मोठे मोठे आजार होत नाही किंवा आपले केस छान होतात. तर केस वाढण्यासाठी कढीपत्ता एक खूप छान औषध आहे आयुर्वेदिक, त्याला खाल्लं पण पाहिजे पोटातून आणि कढीपत्त्याचं तेल जरी करून लावलं तुम्ही तर खूप छान होतं. तर असं मी थंड होऊ दिलं त्याच कढाईमध्ये, बघा किती छान आपला कढीपत्ता भाजला गेलेला आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं. तुमच्याकडे जर दगडी खलबत्ता असेल तर तुम्ही त्याला कुटू शकता किंवा मिक्सरला आहे ना, आपल्याला हे मिश्रण प्लस प्लस मोडवर असं ऑन ऑफ ऑन ऑफ करून काढायचं. त्यासाठी एकदम कमी अशी हळद टाकायची आणि चवीनुसार लाल मिरची पावडर टाकलेलं आहे. थोडं जिरं टाकायचं एक चमचा. जिऱ्यामुळं काय होतं, टेस्ट छान येते आणि जिरं हे थंडावा असतं, थंड पोटामध्ये थंड ठेवण्याचं काम करतं, त्यामुळं जिरं जास्त प्रमाणात खायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला ऑन ऑफ करून ही चटणी ना टेक्स्चर थोडं जाडसर आलं पाहिजे ना अशी आपल्याला बनवून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही, कारण यामध्ये शेंगदाणे असल्यामुळं तुम्ही जर डायरेक्ट फिरवत बसला तर तेल सुटेल शेंगदाण्याला आणि चटणी बारीक होईल. बघू शकता टेक्स्चर किती जबरदस्त आलेलं आहे चटणीचं, कारण याच्यात आपण मुगाची आणि हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तुम्ही याच्यात हवं तर उडदाचीही डाळ टाकू शकता, कारण की काय होतं की उडदाची डाळ दाताला चिटकते, त्यामुळं मी याच्यात मुगाची डाळ टाकलेली आहे. तर आपण आता चटणी सर्व करून घेऊया. चटणी आठ दिवस पंधरा दिवस टिकण्यास मदत होते. मसाले जर ह्या पद्धतीने तुम्ही भाजून ठेवले तर चटणी टिकते पण आणि चटणीला एक वेगळी चव पण येते. आणि विशेष म्हणजे चटणी आपल्या आयुर्वेदिकदृष्ट्या खूप गुणधर्म आहे या चटणीमुळं. त्यामुळे ही चटणी नक्कीच पावसाळ्यामध्ये आपण असं करून ठेवली की मुलंही खातात, त्या त्यामुळे मुलांच्या पोटातही कढीपत्ता जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही चटणी नक्कीच करून ठेवा. आणि ह्या चटणीमध्ये आपण ज्या डाळी टाकलेल्या आहेत त्या डाळीमुळं चटणीचं टेक्स्चर छान आहे, चटणीची चव खूप छान येते डाळीमुळं, वाटत नाही की ही कडीपत्ता चटणी आहे म्हणून. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की अशी चटणी करून ठेवा, खा, तुमच्या शरीराला काय फायदा होतो हा मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.